मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे ना. आता एक मोठी ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. कत्तलीच्या उद्देशानं घेऊन जात असलेल्या 18 ते 20 गोवंशाची येवल्यातील गोरक्षकांनी सुटका केली आहे. नगर मनमाड महामार्गावर मुक्तानंद शाळेसमोर मालवाहू ट्रक पोलिसांच्या मदतीनं पकडून या 18 ते 20 मुख्य प्राण्यांची गोरक्षकांनी सुटका केली आहे. अधिक माहिती अशी की येवला शहर पोलिसांनी गोरक्षकांच्या मदतीनं मुक्तानंद विद्यालयासमोर मोठी धडक कारवाई केली असून 18 ते 20 गोवंशाची सुटका केली आहे. ऐन बकरीईदच्या दिवशी ही मोठी कारवाई झाल्यानं येवल्यात खळबळ उडाली आहे. संगमनेरहून मालेगावच्या दिशेनं 18 ते 20 गोवंश कत्तलीच्या उद्देशानं घेऊन जात असल्याची गुप्त माहिती येवल्यातील गोरक्षक, बजरंग दल, प्राणी फाउंडेशन, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांना मिळाली होती. त्यांच्या गोरक्षकांनी तात्काळ पोलिसांची मदत घेऊन मुक्तानंद शाळेसमोर हा ट्रक अडवला. यावेळी घटनास्थळाहून ट्रक चालक पसार झाला असून पोलिसांनी कारवाई करत गोवंशाची सुटका केली आहे. या गोवंशांना नजीकच्या गोशाळेत सोडून देण्यात आले असून पुढील कारवाई येवला शहर पोलीस करत आहेत. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला. बातमीपत्राचे प्रायोजक आहे साई सिद्धी पोद्दार learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा. साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.